नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण अहमदनगर म्हणजे जे आज सध्याचं अहिल्यानगर आहे यांची डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक जी आहे तर त्याच्यासाठीची भरती जाहिरात जी आहे 2024-25साठीची लिपिक या पदासाठीची, तर ते परीक्षा जी झाली होती तर त्याच्यासाठीचे जे निकाल आहे तर तो आज लावण्यात आलेला आहे. 11 एप्रिल 2025 रोजी जो सिलेक्टेड कॅन्डिडेट आणि वेटिंग लिस्टमध्ये असणाऱ्या उमेदवाराच्या नावाची लिस्टनुसार जो आहे तर तो निकाल लावण्यात आलेला आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जी आहे अहिल्यानगर म्हणजे अहमदनगरची, तर त्या परीक्षेचा निकाल जो आहे तर तो लावण्यात आलेला आहे. सिलेक्टेड कॅन्डिडेट म्हणजे जे निवड उमेदवार आहे तर त्यांच्या रोल नंबर जे आहे तर त्यानुसार यादी जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे. रोल नंबरनुसार तुम्हाला तुमचा निकाल जो आहे तो चेक करता येणार आहे. सिलेक्टेड लिस्ट आणि वेटिंग लिस्टमधले उमेदवार जे आहेत जिल्हा मध्यवर्ती बँक जी आहे अहमदनगरची, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तरी जर तुम्ही जी परीक्षा दिली असेल लिपिक पदासाठी घेण्यात आलेली तर त्याच्यासाठी तुमचा निकाल जो आहे तो तुम्हाला चेकआउट करता येणार आहे. याचं PDF जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. तर जिल्हा बँकेची ही भरती प्रक्रिया आहे अहमदनगर संदर्भातली. तर याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठल्या परीक्षेचा तयारीचा अभ्यास करत आहात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.